काल दिनांक 28 जानेवारीला महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामतीला विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, अकोला ग्रामीण असंघटित कामगार विभाग चे शुभम पंजाबराव तिडके हे आपल्यासोबत आहेत. याच्याबद्दल श्रद्धांजलीपर आपल्याला दोन शब्द बोलणार आहेत.
काल जे दुःखद निधन दादाचं जे काही बारामती क्रॅश विमान याच्यामध्ये दुःखद निधन झालं असून आमच्या संपूर्ण राष्ट्रवादी कुटुंबावर व समस्त प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रभरात नव्हे तर पूर्ण भारतात दादाच्या जशीच ही आम्हाला माहिती पडलं तसंच संपूर्ण आमचे कार्यकर्ते व संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्यांवर एक शॉक सारखा संदेश हा आपल्या प्रती आला होता. परंतु आता बोलायचं म्हणजे आपल्या आमच्याकडे काहीच नाही आणि जे काही गमवलं ते आम्हालाच माहिती आहे की आम्ही काय गमवलं. दादाबद्दल बोलायचं झालं तर दादा जसे म्हणायचे की मी कामाचा माणूस आहे, मी जे बोलतो ते करतोच, मी कामाचा पक्का आहे. खरंच तुम्हाला सांगू इच्छितो की दादा हा कामाचा व्यक्तिमत्व होतं. दादा जे बोलायचं तेच करायचं. दादा रोखठोक टाइम दादाचा चुकत नव्हता. आज रोजी आमच्यावरती जे दुःखाचं डोंगर जे कोसळलेलं आहे, हे दुःखाचं डोंगर एवढं शक्य नाही मिटणं. आणि विशेष म्हणजे आज रोजी खूप मोठं नुकसान या आपल्या महाराष्ट्राचं झालेलं आहे. दादाची एक पद्धत होती कामं करण्याची, ती पद्धत खूप वेगळ्या पद्धतीची होती. सकाळीच 4-5 वाजता उठणे, लोकांचे कामं करणे, लोकांमध्ये प्रत्येक याच्यामध्ये सुखादुखात राहणे, लोकांचे सर्व कामं पेंडिंगचे पूर्णपणे मार्गी लावणे, एक छबी दादामध्ये वेगळी होती. आज आमच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, हा डोंगर अशक्य आहे मिटवणं. म्हणजे विशेष याच व्हिडिओ आपल्या माध्यमातून मी श्रद्धांजली सुद्धा अर्पित करतो की दादांना या संपूर्ण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व माझ्या अशोका फाउंडेशन महाराष्ट्र राज्य च्या वतीने व माझ्या संपूर्ण तिडके कुटुंब, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने दादाला मी श्रद्धांजली अर्पित करतो. आणि दादा आमच्यासाठी जे काही होते ते खूप वेगळ्या पद्धतीने जे काही झालं हे खूप वेगळं झालं. बस एवढं बोलतो. धन्यवाद.